नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये पाटील साहेब आपल्या बरोबर आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजे दोन चार दिवसावरच निवडणूक राहिलेली आहे, त्यांची रणनीती कशी असणार आहे शिवसेनेची, आपण यांच्याकडनं जाणून घेणार आहे. जे जे प्रभाग दक्षिण मधले आहेत त्या प्रभागाची रणनीती आपण जाणून घेणार आहे. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
नटरंग राजकारणामध्ये आपलं स्वागत आहे.
हा नट धन्यवाद. मी माजी आमदार रतिकांत पाटील बोलतो आणि सोलापूर महानगरपालिकेमध्ये आम्ही शिव एकनाथ शिंदे साहेब काय आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या ह्याच्यासाठी त्यांच्या विचाराला हे होऊन प्रभावी त्यांच्या विचारसाठी आम्ही त्यांच्या पक्षात सामील झालो आणि त्यानंतर ह्या महानगरपालिकेची आम्ही रणनीती मांडलेली आहे.
मला सांगा,
ते अशा पद्धतीने करतो की महानगरपालिकेमध्ये चाळीस वर्ष काँग्रेसची सत्ता भोगली, त्यानंतर आता गेल्या नऊ वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता महानगरपालिकेमध्ये भोगलेली आहे. परंतु सोलापूरचं स्मार्ट सिटी म्हणून प्रसिद्धी केले, पण प्रसिद्धीच्या माध्यमातून स्मार्ट स्मार्ट सिटी झालेली नाही. स्मार्ट स्मार्ट सिटीला काय पाहिजे, काय आवश्यक आहे, कुठल्या प्रकारे आणि कुठल्या परिस्थितीमध्ये काम केलं पाहिजे, अशा पद्धतीचे कुठलेही काम झाले नाही. आपल्या महा आपल्या पाठीमागचे जे हे होते शि सिटी शहर, औरंगाबाद म्हणा, आता पुणे मा पुणे म्हणा, असे अनेक ला आपल्यापेक्षा लातूर अजून पुढे गेलेले आहे, परंतु इथं स्मार्ट सिटी म्हणून झालेलेच नाही आहे. सर्वाकडे पाहता कचरा हे ते अशा पद्धतीचं घाणेरडं आणि सर्वाकडे आम्ही आता सध्या फिरतो, सर्वांचं एकच मागणी आहे, आम्हाला व्यवस्थित पाणी द्या आणि साफसफाई सुधारा व्यवस्थित करून द्या. आणि जेव्हा बघतो आम्ही इलेक्शन आलं की भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसवाल्यांनी सर्व सांगतात हॉस्पिटल बांधू, रोड करू, पाणी एक दिवसाआड पाणी देऊ, रोज पाणी देऊ, पण कुठलं आणि दुसरं म्हणजे विमानाचं विमानतळ असं सुशोभीकरण करू, एवढं तिथं पा I T park करू. अरे कधी तुम्ही गेल्या गेल्या वर्षी बी ते सांगून तुम्ही निवडून आलात, गेल्या पाच वर्षापूर्वी, त्याच्या चार त्या चार वर्षापूर्वी ते सांगितलात, परंतु कुठल्याही प्रकारचे काम झालं नाही. हे सर्वांच्या डोक्यात बसलेलं आहे. आणि कशा पद्धतीचं आज तिकीट वाटप झालंय, रोजचा एक नवीन येतो आणि सर्व त्यांनी म्हणजे काय त्यांच्या पक्षातल्या कोणाला जे पक्षात काम केलेले आहे लोक आहेत, आम्ही त्यांच्या विरोधात सुभाष देशमुखांच्या विरोधात थांबलो होतो. ज्याच्या त्यांच्या पक्षात काम केलेल्या व्यक्तीला सोडून दुसऱ्या व्यक्तीला आता तिकीट वाटप झालेले आहे, हे सर्वांच्या मनात रोष आहे. आणि हे जे सांगतात रोड करून देऊ, तुमचे संपूर्ण कॉन्क्रीट रोड करून देऊ आणि पाणी रोज पाणी पाणी पुरवठा करू. आता तर परवा फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आलते, त्यांच्या समोरच कोठे ते नवीन नगरसेवक होते, ते आमदार झालेत, त्यांना शुभेच्छा आमचे. परंतु त्यांनी सभेमध्ये सांगितले की रोजचं आम्ही आम्हाला पाणी मिळवून देऊ. कशावरनं सांगता तुम्ही? आज नगर नगर विकास खातं जे आहे, आमचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांकडे आज नगर विकास खाते आहे. कोणी जरी जरी कोणी सांगितलं नगर विकास खात नगर नगर विकासासाठी नगर महानगरपालिकेसाठी त्या माध्यमातून निधी आणता येते आणि निधी आल्याशिवाय इथलं कुठलंही काम करू शकत नाही. जरी मुख्यमंत्री बोलत असले तर ठीक आहे, परंतु आम्ही ह्या ज्या गोष्टी आम्ही ज्या भविष्यामध्ये आम्ही जे सांगतो, आम्ही तुम्हाला पाणी आणून देऊ. गट जे आता पाईपलाईन झालं पैसे आम्ही कंदारे साहेब आणि मी आमदार असताना दोन हजार सात आठ सात हा सात आठला हा दुहेरी पाईपलाईन त्यावेळी मंजूर झालेलं आहे.
दुहेरी pipeline, दुहेरी pipeline,
देगाजोड कालवा त्यावेळी मंजूर झालेला आहे. आणि नंतर इथलं जो गटारीचं पाणी आहे येतो त्यावेळी काय हा एस टी पी पाईपलाईनचं जे होतं चारशे कोटी त्यावेळी मंजूर झालेलं आहे.
S T P plan, S T P plan.
फक्त कॉस्ट कॉस्ट जो आहे एस्टिमेट वाढत गेलेला आहे. अद्याप अद्यापर्यंत कुठेही कामं झालेले नाही. ते आम्ही आतापर्यंत सर्व मतदारांना आम्ही आश्वासन दिलेलं आहे की कसल्याही परिस्थितीत तुम्ही आमच्या माणसांना निवडून द्या, आमच्या त्यांना सेवा करण्याची इच्छा आहे, ते इच्छेसाठी तुम्ही तुमच्या आशीर्वादासाठी ते मतं मागतायत, म्हणून तुम्ही आमच्या माणसांना अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष असू दे परंतु मतदान करून भरघोस मताने निवडून द्या म्हणून माझी कळकळीची विनंती आहे. पुढच्या आमच्या सर्व ज्या आतापर्यंत पाहिलेले आहे, काँग्रेसचं पाहिले, राष्ट्रवादीचे पाहिले, आतापर्यंत बीजेपीचं पाहिले, एकदा आमच्या हातात सत्ता देऊन बघा.
एकदा आमच्या हातात सत्ता देऊन बघा असं पाटील साहेब म्हणतात.
हा
येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया, एक वेळाच ते- ते सत्ता मागत आहेत आपल्याला सोलापूरकरांना की विकास काय असतंय
आम्ही दाखवून देऊया. विकास काय असतो हे आम्ही दाखवून देऊया. प्रत्यक्षात आम्ही काम करणारे व्यक्ती आहे आणि लोकांचं काय अडचण आहे आता सध्याची परिस्थिती बघता तुम्ही, सोलापूर म्हणजे गिरणगाव म्हणून प्रसिद्ध गाव होतं. आज कसं तरी पद्धतीनं लोकांचे पोट भरतात. इथं काय कुठले उद्योग आले नाहीत, काय नाहीत, कशा पद्धतीने तरी कसे ते काय कुठं चादरी टावेल हे लहानसे छोटे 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 कारखान्यातून सध्या त्यावरूनच भाग भाग चाललेलं आहे. कुठं मोठा उद्योग नाही. आता आमच्याकडं खातं आहे, एम I D सीचं खातं, सामंत साहेब आहेत, त्यांच्याकडे खात आहे. आता सर्वाकडे म्हणजे उद्योग आणण्यासाठी प्रथमतः आमचे सहमत पाहिजे सा सामंत साहेबांचं, मग इथं उद्योग येऊ शकतात. आम्ही ते प्रयत्न करणार, आम्ही करून दाखवणार आहे.
मला सांगा आमदार साहेब, म्हेत्रे साहेब असतील, पाटील साहेब असतील, हे दिग्गज रिंगणात उतरलेत. दिग्गज सगळे जे आहेत ते रिंगणात उतरलेत आणि शहरात फिरत आहेत हे सगळे. कसं रणनीती असणार आहो नेमकं? दोन तीन दिवसावर हे निवडणूक आहे.
आमच्या पद्धतीने आम्ही रणनीती मांडलेली आहे आणि केलेली आहे. त्या माध्यमातून आम्हाला सर्व माहिती आहे. आम्ही ते उगं मोठं मोठं बोलून खोटं बोलून असं नाही, परंतु करू करून दाखवणारे व्यक्ती म्हणून
मोठं मोठं बोलून आणि खोटं बोलून राजकारण करणार नाही. जे काय आहे ते गनिमी कावाच असणार आहे, हे मात्र खरं आहे.
आणि सत्य करून दाखवणार. आणि जरी आमच्या थोर नेत्यासाठी काहीतरी उगा चुकीचे सांगितले, परंतु आमच्यात ते ती तीस चाळीस तीस ते चाळीस सीट आमचे हे सत्य येणार आहेत.
मला सांगा, लाडकी बहीण
लाडकी बहीण योजना हे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना लाडकी बहिणीसाठी काम केलेले आहे आणि त्यांनी लाडकी बहिणींना निधी दिलेले आहे. आता पंधराशे जागी तीन हजार एकवीसशे रुपये देणार आहेत. आता तर आपला जो सण आहे आपला सिद्धेश्वर ग्रामदैवत ह्या सणासाठी सं मकर संक्रांतीसाठी तीन हजार रुपयाची भेट देत आहेत. आणि ते त्याच्यासाठी काँग्रेसवाले हे ते असं सांगायला ते देऊ नका देऊ नका म्हणून, तरी आम्ही ते त्यांना द्यायचा प्रयत्न करतो आहेत. आणि लाडके लाडकी बहीण आम्हाला विसरणार नाहीत काय. आणि सर्व मतदान आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला धनुष्यबाणावर चिन्ह चिन्हावर सर्व मतदाराने एक ठोकपणे निष्ठावंत करून निष्ठाने त्यांनी मतदान करणार आहेत, हे दाखवून देणार आहेत.
लाडकी बहीण चौदा तारखेला आपल्याला सोलापूरकर तीन हजार मिळणार आहेत, पाटील साहेब बी सांगतेत, एवढं लक्षात असू दे. मला सांगा साहेब, तुमचा आवडता प्रभाग कुठला?
माझा आवडता प्रभाग कसा आहे सोलापूर सिटी महानगरपालिकेमध्ये साहेबांनी
म्हणजे जिथं तुम्ही ज्या प्रभागामध्ये लक्ष घातलेलं आहे तो प्रभाग आम्ही काढणारच आहे.
आम्ही सर्वाकडे नाही नाही सर्व सर्वाकडे लक्ष घातलेलं आहे. देगाव जो प्रभाग आहे तो सहा नंबर का हा सहा नंबर, तिथं जास्त प्रभावी आम्ही प्रभावनपणे केलेले.
दहा नंबर.
चारही सीट आमचे येणार आहेत. त्याचबरोबर बावीस मध्ये देखील आम्ही ताकद लावलेली आहे. तेवीस म्हणजे आहे म्हणजे कमी जास्त अशा प्रकारे आहेत, माणसं गपचूप आहेत. आणि सव्वीस नंबर ते राष्ट्रवादी दिलेले, चोवीस नंबर हा भाग एक हजार एक टक्के निवडून येणार आहे. एकोणीस नंबर हा भाग येणार आहे, आठ एकोणीस नंतर एकवीस हा येणार आहे. अशा पद्धतीने आम्ही केलेले आहे.
प्रभाग अठरा.
प्रभाग अठराला जे भाजपाचे महापौर आहेत माजी एन एम मॅडम आणि शिवानंद पाटील हे अठरा प्रभागामधनं सभागृह नेते आणि महापौर ह्या प्रभागातून उभारलेत.
हा
त्या प्रभागाची रणनीती कशी आहे?
नाही, मी ते सांगू शकत नाही, बोलू बी शकत नाही. त्या प्रभागामध्ये थोडं किचकट आहे, पण बोलू शकत नाही मी,
काय एवढं त्या प्रभागामध्ये?
बोलू शकत नाही मी, सांगू शकत नाही.
त्या प्रभागामध्ये प्रभाग अठरा आपण तर गेलो होतो, लाडक्या बहिणी आपल्याला काय म्हणले हे तुम्हाला माहित आहे आपल्या सोलापूरकरांना. पाटील साहेब बोलू शकत नाही पण करून करू शकतात हे मात्र निश्चित आहे. होतात त्यावेळेस काय काय विकास केलेला आहे आपण?
कसं आहे, त्यावेळी दक्षिण तालुका म्हणजे मोठा मतदारसंघ होता. अक्कलकोटचे अठ्ठावीस, अक्कलकोट तालुक्यात जे अठ्ठावीस खेडे आहेत तिकडे तडवळपासून ते अठ्ठावीस खेडे होते. त्याचबरोबर ह्या भागातील वळसंगपासून ते बोरामणी हा मतदारसंघ, हे काहीतरी छत्तीस का पंचेचाळीस गाव आहेत, असे ते गावं होते माझ्याकडे. लय मोठा दक्षिणमध्ये मोठा मतदारसंघ होता.
दक्षिणमध्ये.
आणि इकडचे काहीतरी छप्पन गावं होते ह्या भागात मंद्रुप साईडचे. आणि त्यावेळी कुठं पाहिलं तरी रोड म्हणून कुठंच रोड नव्हते अक्षरशः. मला सा त्या रोडसाठी आठ दिवस मी कॅमेरा व्हिडिओ कॅसेट केले आणि सर्व रोडची नका हे घेतले घेतले व्हिडिओ कॅसेट करून घेतले.
हा हा
आणि डायरेक्ट मी विधानसभेमध्ये सभापती अध्यक्ष साहेब होते, काय कोपेकर साहेब होते, फार श्रेष्ठ माणूस, चांगले माणूस, स्वर्गीय कोपेकर साहेब अत्यंत चांगले आहे भावाचे.
हा हा हा
आणि ते कन्नड भाषा बी बोलत होते, म्हणजे तो मतदारसंघ त्यांचा कन्नड भाषिक थोडं होते ते, त्यामुळे कन्नड बी येणार.
हो.
ते बोलणार बोलल्यानंतर आम्ही त्यांना आमदार झाल्यानंतर अगोदर ते सर्व व्हिडिओ कॅसेट दाखवलं. अरे म्हणले तुम्ही महाराष्ट्रामध्ये हे अत्यंत मागा असलेलं असं हे भाग आहे म्हणले ते. अरे तिथे त्या भागामध्ये मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री होऊन गेले शिंदे साहेब. अरे असं आहे का म्हणून मलाच विचारले, साहेब असं आहे म्हणून त्या मतदार मतदार मतदारसंघासाठी. आणि दुसरं महत्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्याच्या निगडीत असं एक हे काम होतं, म्हणजे शेतकऱ्याला फक्त कुरुल कामती कुरुल कामती आणि कंदलगाव हा लास्ट तिथपर्यंत कॅनल आलं होतं उजनीचे, म्हणजे तो एकरूप देगाव जोड कालव्याचं म्हणजे त्या कॅनलमध्ये.
हम्म.
आणि देगाव जोड जोड कालवा म्हणून ग्रॅव्हिटीवर पाणी येणारा हा एक प्रश्न होता. ग्रॅव्हिटी येणार फक्त म्हणजे हा तिथनं उजनीतनं पाणी सोडलं, गेट उचललं, इथं पाणी अक्कलकोट तालुका पूर्ण भिजत असं, दक्षिण तालुका अक्कलकोट तालुका.
ग्रॅव्हिटीने पाणी.
तो एक प्रश्न होता. आणि दुसरा हा म्हणजे पंचेचाळीस छत्तीस जे खेडे आहेत, आवर्षण प्रवणमध्ये खेडे होते, बोरामणी बाग, बळसंग हे अशा पद्धतीचे जे खेडे आहेत ते संपूर्ण आवर्षण प्रवणमध्ये होते. आणि त्याच्यासाठी म्हणून एकरूप सिंचन हा दोन आणि रोड, आणि कुठे पाहिलं तरी शाळा पडलेले, कुठे कंपाऊंड नसलेले, आणि शाळेत त्यावेळी अन्नधान्य देणार मुलासाठी त्यांच्यासाठी ते शाळेमध्ये बी रूम बी नव्हतं ते स्वयंपाक बनवण्यासाठी. अशा अत्यंत निगडीत अशा मुलाच्या शैक्षणिक भाग पद्धतीमुळे ते
किती किती लाखाचा निधी होता त्या टायमाला तुम्ही आमदार?
मला आमदारकी म्हणजे पंचवीस पंचवीस लाख रुपये यायचे आम्हा आमदार निधी.
हा
हा, आणि लाखाने म्हणजे तेवढंच दहा लाख वीस लाख म्हणजे मोठी गोष्ट ते त्यावेळी.
हा
आताच्या ह्याला हा
आता महापालिकेत आपण पस्तीस लाख रुपये देतो.
आता महापालिके नगरसेवकाला पस्तीस लाख रुपये देतात.
पस्तीस लाख आणि हातवाड भागाला चाळीस लाख रुपये.
हा हा तरी पण आम्ही प्रयत्न केला आणि प्रत्येक त्यांचे मुख्यमंत्री साहेब त्यावेळी स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब होते, अत्यंत चांगले माणूस, आणि त्यांना सांगितलं तर ते कळत म्हणजे शेतकऱ्याच्या निगडीत हा कोपेकर साहेब आणि मुख्यमंत्री साहेब आणि हर्ष हर्षवर्धन पाटील संसदीय मिनिस्टर होते, माझे मित्र होते, त्यांच्यामुळं मी स सहजपणे त्यांचे सर्व मांडले तिथं.
तळमळ शेतकऱ्यासाठी तळमळ वाटत होती.
आणि काहीतरी मी झेडपी पी डब्ल्यू डी खातं बंद पडलं होतं, उजनी ऑफिस बंद पडलेलं होतं काय, त्याच्यासाठी मी ह्या रामपूर तलाव, रामपूर जो तलाव आहे, रामपूर तलाव, वडगी तलाव, हनुमगाव तलाव, शिरवळ धबधबे अशा तलावासाठी निगडीत जे प्रश्न आहेत त्याच्या कॅनलसाठी सहा सहा कोटी आठ आठ कोटी असं निधी आणले. चारही कॅनल तलावासाठी काम करून दिलं. आणि शिरवळ धबधबेला पाणी आणा म्हणून एकरूप सिंचन हा त्यावेळी माझे स्वर्गीय एस एम कृष्णा साहेब हे राज्यपाल होते आणि त्यांच्यासमोर हे संपूर्ण ह्या मतदारसंघाचे आवर्षण प्रवाहामध्ये आहेत ते मांडलं त्यांच्याजवळ आणि त्यांना कन्नडमध्ये मी बोललो आणि त्यांना सर्व समजून गेले. आणि येत्या त्यांनी म्हण मला आश्वासन दिले की बाबा येत्या मार्चच्या अधिवेशनामध्ये त्या बजेटमध्ये सर्व तुमचे कामं करून देतो, अशा पद्धतीने मला आश्वासन दिले. आणि रोडसाठी त्यावेळी मी ह्याच्या नाबार्ड काय आणि पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे स्वर्गीय ते पंतप्रधान होते, त्या माध्यमातून आणि त्या अध्यक्ष होते आठवले साहेब होते त्या ह्याच्यात ह्याच्यासाठी आठवले साहेब बी मिनिस्टर होते, म्हणजे ते अध्यक्ष होते. अशा पद्धतीने मी बावन्न कोटी रुपये ते निधी आणले रोडसाठी.
बावन्न कोटी रुपये पूर्वी हे निधी आणले आणि आपल्या मतदारसंघामध्ये विकास केला. तवाचे पैसे, तवाचा निधी हा वेगळा आहे आणि आताचे पैसे, आताचा निधी हा वेगळा आहे. मला साहेब मला मला सांगा साहेब,
आणि त्यावेळी संपूर्ण
काँग्रेस असेल आणि आता बीजेपी असेल पाठोपाठ, लिंगायत समाजाला किंवा लिंगायत समाजाची दिशाभूल करताय असं तुम्हाला वाटतंय?
हा. हो, शंभर टक्के दिशाभूल करते. एकदा बी कधी न्याय दिले नाहीत आम्हाला. काय दिशाभूल करतच आले ते, हे बीजेपी वाले बी करत आले, ते बी करत आले. तर काय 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 सांगणार? लिंगायतीचे दोन आमदार आहेत, आता त्या कशा पद्धतीचे काम करतात तो आता येत नाही. आता तर एक जण आमदार आहेत कल्याण शेट्टी म्हणून अक्कलकोटचे, ते तर पाणीदार म्हणून आमदार म्हणते. कशावरनं पाणी आहे बार? अहो त्यावेळी मी एकशे दहा कोटीचं एकरूप सिंचनाचं काम मी करून आणलं आणि पंप हाऊस फक्त बटन दाबायचं होतं, बटन चालू होते. एक्सप्रेस कॅनलसाठी निधी आणून दिले एकशे दहा कोटीमध्ये आणि तो संपूर्ण त्याच्या अगोदर तानवडे साहेब आमदार होते, त्यांनी ते कॅनल खोदून ठेवले होते. ते पूर्ण साखळ्या संपूर्ण करून एक्सप्रेस कॅनल मंजूर करून गेला. आणि गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे होते, त्यांनी आम्ही स्पेशल मीटिंग लावून ते मंजूर करून आणलं ते एकरूप सिंचन एकशे दहा कोटीचं, आणि त्यावेळी काम झालेलं आहे.
हा.
हा, फक्त बटन दाबात पंप हाऊस त्यावेळी झालेले आहे. जामगोंडे म्हणून कॉन्ट्रॅक्टर होते आणि त्यावेळी एकरी एकरूप सिंचन एकरूप सिंचन झालं.
हा.
आणि देगाव जो जोड कालव्यासाठी एस एम कृष्णा साहेब एकरूप सिंचन आणि देगाव जोड कालव्यासाठी त्याला देखील त्यांनी चौऱ्याऐंशी ते एकशे का वीस कोटीपर्यंत ते रक्कम मंजूर करून आणि त्यावेळी बावन्न कोटीचा देगाव जोड कालवा चालू झाला. देगाव जोड मी असताना मंजूर झालेलं चालू झालं होतं. त्यावेळी कितीतरी पिल्लर सात का आठ नऊ पिल्लर थांबले होते, अद्यापर्यंत ते काम झालं नाही. शेतकऱ्याचे निगडीत असलेला प्रश्न. आता ते आत्ता कॅनल व्हायले, कुठं आता पाईप घालायले सर्व वेस्टेज पाणी जाऊ नये, बाष्पीभवन.
मला सांगा साहेब, दक्षिणमध्ये आमदार देशमुखांनी काम केलं का नाही?
हा काय केले दो सांगा. मी असताना ते आरोग्य उपजिल्हा रुग्णालय केलं, I T I करून दिलं, संपूर्ण संपूर्ण भा भागामध्ये कॉन्क्रीट करून दिलं, सर्व भागामध्ये, सर्व कुठलंही गाव असं राहिलं नाही. सर्व सर्व ज्या ज्या त्यावेळी तर मी प्रसिद्ध केलं, तर कोणी दाखवा न तुमच्या गावात मग असं सभा मंडप बांधलं नाही, त्यांनी माझ्याकडनं दहा लाख रुपये रोख घेऊन जा. हा
कोणीही दाखवावं मी तुमच्या गावात सभामंडप बांधलो नाही आणि माझ्याकडनं दहा लाख रुपये घेऊन जावावं असं पाटील साहेब म्हणतात.
त्यावेळी सांगितलं होतं मी.
त्यांच्या वेळेस म्हणजे पूर्वी हे आमदार होते त्यावेळेसची गोष्ट आहे.
हा हा त्यावेळी आता कसं आहे, मतदारसंघ फुटून अक्कलकोटला गेलं, आता तो पाणीदार पाणीदार म्हणतात, काय पाणी आणले त्याला त्यालाच त्याला माहिती. आता तो <laughs> त्यांची तर बाबा काय सांगावं, आता एवढे मोठं
आता हे वाद व्हायला लागलेत. पालकमंत्र्यांनी काल स्टेटमेंट दिलं तुमच्या अमोल बापू शिंदे ते देवेंद्र कोठे असतील त्यांच्यात काय अं, उभ- रणनीतीमुळे चालू आहे आता सध्याला.
असे नाही, अमोल बापू शिंदे जे चारी चारी येणार ते निवडून, त्यात का वादच नाही.
काय वाटतंय तुम्हाला?
कोण का जाईना ते. आता सध्याची परिस्थिती पाहिली तर बीजेपीवर नाराज लोक आहेत सोलापूर सिटीमध्ये. सोलापूर महानगरपालिकेला जेवढे आश्वासन दिले ते नऊ वर्षापूर्वी, एकही काम झाले नाही. सर्व नाराज लोक आहेत. आणि आणि फक्त दादागिरी करून, कोणाचं मर्डर करून का असं होतंय का?
सर्व नाराज आहेत असं म्हणतात. म्हणजे शिवसे भाजप दादागिरी करतय.
मग काय झालं नाही मर्डर तिथं? से- आता तुम्ही पाहता एक म- ते मनसेचा कोणी अध्यक्ष होता, असं कुठं असतंय का? तुम्ही राजकारण करा, काय करायचं करा, परंतु असं दादागिरी करून असले असलं करू नये.
दादागिरी करू नका. शिवसेना काय त्यांना आव्हान करेल दादागिरीच्या उद्देशाने?
नाही, त्यावेळी जे प्रसंग येईल आम्ही आहेच मग त्यावेळी.
ज्या वेळेस प्रसंग येईल, येणार दोन तीन दिवस राहिले इलेक्शन, ज्या वेळेस प्रसंग येईल त्यावेळेस शिवसेना स्टाईलनी.
हा, शिवसेना स्टाईलनच आम्ही असतो. आम्ही प- अगोदरपासूनच पाटील म्हणजे स्टाईलवालेच आहेत.
पाटील म्हणजे स्टाईलवाले आहेत एवढं लक्षात असू दे. खरंच रणनीती म्हणजे रणनीती असणार आहे पाटलांची. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया.